नगरपंचायत नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष यांच्याशी पत्रकारांची गावाच्या विकासासाठी चर्चा. मालेगाव नगरपंचायत येथे नवनिर्वाचित नगराध्यक्ष ओम खुरसडे व उपनगराध्यक्षा राधा खवले यांच्यासोबत गावातील समस्याला धरून पत्रकार बांधवांची चर्चा करण्यात आली. यावेळी गावातील समस्या जसे नाली प्रश्न, गावातील अतिक्रमण प्रश्न, गावातील स्वच्छता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, मालेगाव शहरासाठी पिण्याचे शुद्ध फिल्टर पाणी व वापराचे शुद्ध पाणी, शहरातील सर्व मूत्रीघर, शौचालय साफसफाई तसेच बाजारातील साफसफाई, शहरातील घरकुलांची व्यवस्था, शहरातील नागरिकांना घरकुलासाठी जो आठ लागतो त्याची व्यवस्था, त्यामुळे गोरगरिबांचे घरं होतील, गाव स्वच्छ व सुंदर राहील, अशा प्रकारच्या बऱ्याचशा शहरातील महत्त्वाच्या पत्रकार बांधवांनी नगराध्यक्ष खुरसडे व उपनगराध्यक्षा राधा खवले यांच्याशी केली चर्चा असल्याची माहिती मिळालेली आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.